2023-24चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न समाजभूषण पुरस्कार रामकिशन कलवले यांना प्रदान. सन 2023-24चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न समाजभूषण पुरस्कार रामकिशन कलवले यांना प्रदान करण्यात आला. दिनांक 10 जून 2025 रोजी यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने आयोजित सन्मान कार्याचा गौरव महाराष्ट्राचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग 2023-24 पुरस्काराचे वितरण सोहळा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात श्री रामकिशन मरिबा कलवले यांना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र राज्य सरकार वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात सामाजिक न्याय मंत्री माननीय श्री संजयजी शिरसाट, माननीय श्री संजयजी राठोड, माननीय मंत्री श्री भरत शेठ गोगावले व माननीय श्री प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री रामकिशन कलवले हे शिवणे, पुणे येथील रहिवाशी. हे सामाजिक क्षेत्रात जसे की दुर्बळ घटकातील महिला सक्षमीकरण, अंध, अपंग, निराधार, विधवा, गोरगरीब महिलांसाठी व शैक्षणिक क्षेत्रात बऱ्याच संस्थेसोबत अनेक वर्षांपासून निरंतर समाजामध्ये सेवा देण्याचे कार्य निस्वार्थ भावनेने आणि प्रामाणिकपणे सक्रियपणे सामाजिक सेवा करीत आहेत. त्यांच्या या महान सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय मनसेवेचे कार्यकरी दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने 2023-24 या वर्षाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या पुरस्कारासाठी निवड झाली आणि हा बहुमोल पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल इंडिया सोशल सर्व्हिस सेंटरचे सचिव त्रिंबक गडकरी व त्यांचे सर्व पदाधिकारी तसेच जनविकास श्रमिक संस्थेचे सचिव नवनाथ गाडे, तानाजी शिरसाट, हमीद शेख, वर्षा निवांगुणे, रुबी, अश्विनी नायर, जनार्दन भाडगे, मनोहर गायकवाड, निकिता दहिरे या सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले. तसेच समर्थपुरम शिवणे सोसायटीचे मित्रमंडळी श्री संतोष नाना देशमुख, श्री महेश बोडगे, शरद बनसोडे, उदय हांडे, नितीन निवगुंडे, बालाजी फुलारी, नितीन चौहान व विघ्नेश कांबळी यांनी अभिनंदन केले आहेत. माननीय श्री रामकिशन मरिबा कलवले सरांचे वारजे माळवाडी, शिवणे, उत्तमनगर परिसरात खूप अभिनंदन आणि गोड कौतुक होत आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.